अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हॅलो
मॅडम, तुमच्या कार्यालयामध्ये शूटिंग करू?
करा.
परवानगी आहे?
आहे आहे.
ठीक. मग आता त्यांच्याशी बोलून घ्या, काय ठरते बोलवा त्यांना.
नितीन ठीक आहे.
आता शूटिंग घेत्यात काय बा बा.
नाही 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 शूटिंग आम्ही नाही घेत, तुमच्या परवानगीने घेतोय.
हा हा म्हणजे प- माझ्या परवानगीनेच बा चालली. एक मी त्यांना सांगितलंय, त्यांना पंधरा दिवसाचा सांगितलंय, म्हटलं आम्ही पंधरा दिवसात काहीतरी करू मग कारवाई.
नाही होणार, पंधरा दिवसात नाही होत, सहा महिन्याच्या वर नाही.
आणि मग या बा- आम्ही पंधरा दिवसात का मग सगळी बॉडी येऊन तिथं कारवाई केल्यावर काय?
चालेल
मी काय म्हणते, असं समजवत्याने आपण सांगतोय ना बा तुला.
चालेल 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 चालेल, कारवाई चालेल.
मग आमच्या पद्धतीनं,
माझ्या माझ्या व्यवसायाला बाधा पोहोचली तरी चालेल. तुमच्या
क- माझ्या पद्धतीनं, आमच्या पद्धतीनं बा आम्ही सगळे सदस्य येऊन हे करू.
तुमच्या पद्धतीने करा, तुमच्या पद्धतीने करा.
पण
गाडगे साहेब, तुम्ही पिंपरी पेमडा गाव गाव आणि ग्रामपंचायतचा विषय मनावर हे घेऊन तुम्ही सहकार्य करावं.
हा मी नाही नाही सहकार्याचीच भूमिका होती माझी.
मग हे आम हे अपेक्षित आहे, बंद करा.
ही जी स्टंटबाजी झाली याच्यात मी मान्य करत नाही.
कारण आज आज एवढ्या तक्रारी येत आहेत, एवढं सगळं झालेलं आहे, तर त्यामुळे आमची इच्छा आहे का तुम्ही बंद करावं, ग्रामपंचायती इच्छा आहे का बंद करावं, त्या लोकांना, स्थानिक लोकांना त्रास नकोय.
नाही होऊ द्या तक्रारी, मला पैसे नाही नाही मी बंद नाही करत, नाही करत, नाही मी करणार करू शकत नाही. वस्तीचा माझा काही संबंध नाही.
अरे संबंध नाही असे कसं, बाजूला त्यांच्या बाजूला तुमचं घर आहे,
नाही नाही संबंध सुद्धा नाही त्यांचा आणि माझा मध्ये रस्ता आहे आणि माझं काही वासही जात नाही, माशीही जात नाही.
अ?
वस्तीवर जाऊन चौकशी करायची.
काय बोलता तुम्ही? वा आम्ही स्वतः येऊन पाहिलेलं आहे तिथं चार वेळा.
वस्तीवर चला ना माझ्या बरोबर घरांमध्ये बघा.
आता दोन वेळा येऊन पाहिलंय आम्ही स्वतः.
ताई पोल पोल्ट्री ताई तुमच्या सुद्धा पोल्ट्री आहे, तुमच्या सुद्धा पोल्ट्री आहे, तुमच्या सुद्धा वस्तीच्या बाजूला आहेत.
नाही नाही पोलट्री नाही, पण तुम्ही त्यावेळेस काय म्हण नाही नाही या बघा आमच्या विषयी नाही, आमची तक्रार आलेली आहे का इथं?
माझा इश्यू करू नका.
तुमची तक्रार आली नाही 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 आमची तक्रार आलो आहेत, पण आमची तक्रार आल्या आम्ही करू ना.
तुमची तक्रार नाही अशातला भाग नाही, तुमच्या सुद्धा तक्रारी आहेत, तुमच्या सुद्धा तक्रारी आहेत, तुमच्या सुद्धा तुम्ही तुमच्या सुद्धा
आमची तक्रार
आता जो विषय त्या विषयावर
तक्रारी मान्य केलेल्या नाही.
तुम्ही आता जो विषय
हो, त्या त्यांची
त्याचा ते
चाललाय त्याच्यावर हे करा.
तक्रार करा,
ऐका
आताच्या विषय
त्यांची बंद पाडू. तुमचं तुम्ही
आम्हाला काय गरज नाही कोणची
तुमचा तेच
हा
पाडायची, दुसऱ्यावर दगडी नाही मारायची.
म्हटलं. नाही नाही तुमचा
मग तुम्ही तुमचं बोला ना.
हा त्यांचा
विषय चाललाय ते बंद करा ना. तुमचा विषय चाललाय ते बोला ना अगोदर.
नाही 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 दुसऱ्यावर दगडी कायला मारतो?
हे बघा, पन्नास पोल्ट्री आहे तिथं पिंपरी पेंढार
दुसऱ्या दगड पन्नास
हा
हद्दीत, आपण ते ज्याची
पन्नास नाही शंभर,
पन्नास नाही शंभर पोलट्री आहे.
तक्रार आली त्याच्या संदर्भात आपण बोलतोय.
शंभर पोल्ट्री आहे, शंभर शंभर पोल्ट्री आहेत एका घरापाशी चार चार पोल्ट्री आहेत आज.
अहो पन्नास नाही शंभर पोलट्री आहे, शंभर.
मग जिथं तक्रार आली ना तिथेच आम्ही बोलतोय ना. नसते तक्रार नसते आली तुमच्या
बाकीचे
माझी
संदर्भात तर आम्ही कशाला काय
पोलट्र्या कशा
बंद करा ना तुम्ही येऊन,
बोललो असतो?
याच्यावरच्या आहे, पक्ष्यांच्या आहे
तर तुम्ही तेव्हा आम्हाला चुकीचं काय लिहून दिलं का?
तुम्ही येऊन बंद करा. माझं बेकायदेशीर आहे ते बंद करा येऊन येऊन तुम्ही येऊन बंद करा.
तु- तुम्ही आम्हाला चुकीचं लिहून दिलं, आम्ही सहकार्य केलं ग्रामपंचायतने. तुम तुम्ही लिहून दिलं आम्हाला की ऐका, आणि आता तिथे ऐका, आरोग्य अधिकाऱ्यांनी तिथे येऊन पंचनामा केलाय.
माझी सहा महिने तरी मनस्थिती नाही. माझ्याजवळ व्यवसाय कर्ज आहे, मला काय बाकी माहिती नाही. मला बाकी करू द्या ना पंचनामा करा तुम्ही सगळ्या तुमच्या कायदेशीर तरतुदी करून घ्या.
बीडीओने पंचनामा करायला सांगितलाय. त्या पंचनाम्यामध्ये तिथं माशा, ओली विष्ठा, तिथं वास, दुर्गंधी हे सगळं आहे ना त्या पंचनाम्यामध्ये.
तुम्ही कायदेशीर काही तरतुदी असतील त्या करून घ्या.
तुम्हाला जे कायद्याने जे योग्य वाटते ते करा,
या, मग आम्ही समजा आम्ही आमच्या पद्धतीने केलं, मग बघू करू, मग आम्ही बंद
चालेल माझी पण पण मी
जे काय नुकसान होईल ते
करू आमच्या पद्धतीनं.
तुम्ही
तुमच्या जबाबदारी राहील.
मग जे नुकसान होईल ते तुमची जबाबदारी. आम्ही ग्रामपंचायत नाही काय नुकसान झालं नाही नाही मग आम्ही आमच्या पद्धतीनं करू बंद.
नाही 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 माझा व्यवसाय माझ्या शेतीत आहे, मला काही व्यवसाय बंद करायचा अधिकार
मग काय नुकसान झालं तर आमची मग जोखीम तुम्ही घ्यायची, त्यात काय घेऊ शकत नाही.
ना नाही ना, मी नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत, नाही घेऊ.
मग म्हटलं थोडं काय ऐकलं पाहिजे ना माणसाचं, जे शब्द दिलाय तो पाळला पाहिजे ना.
माझी काय एवढी काय लई अशी मोठी पोल्ट्री नाही आहे, ती फक्त अडीच हजार पक्षी शेडमध्ये, अडीच हजार पक्षी म्हणजे अंगणामध्ये खेळणारे पक्षी आहेत ते. ते काय मोठ्या प्रमाणात नाही इंडस्ट्री सारखं, तेव्हा तुम्ही मा माझ्यावर दबाव टाकून पोल्ट्री बंद करता.
घाडगे साहेब, अहो तुम्हाला विनंती करतो, हा
विषय दाब विषय
विनंती
विषय आता
विषय दाबा.
करूच नका, ऍक्शन घ्या.
आता चिघळलेला विषय आहे म्हणून तुम्हाला सांगतो
तुम्ही विनंती करूच नका, ऍक्शन घ्या डायरेक्ट.
बंद करायची.
बंद करा तुमच्या याच्याने काय होत असेल ते करा, माझी पोल्ट्री बंद करा.
अहो तुम्ही ग्रामपंचायतला अशा पद्धतीने सांगताय, आम्ही तुम्हाला म्हणतोय तुम्ही
ठीक आहे, मग आता काय
माझी मी पण मी सहकार्य करण्याची भूमिका दाखवली होती ताई, सहकार्य करण्याची भूमिका पोलीस स्टेशनला दाखवली, ग्रामपंचायतला पण दाखवली.
सहकार्य करा, आम्हाला सहकार्य करा असं सांगतोय तुम्ही तुम्हाला.
काय ही स्टंटबाजी झाली आज? माझे काय माणूस डोकं काही जागेवर राहणार आहे का ह्या ह्या गोष्टींनी?
आणि आम्हाला किती नाही नाही पण आम्हाला मग आमच्या
ह्या बाईचा होतो खेळ, मांजराचा जातो जीव.
अहो
ग्रामपंचायतीपाशी बसल्यावर आम्हाला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना
ते काय, अहो आता ऐका,
तुम्ही काही निर्णय घेऊ शकता, तुम्ही तुम्ही त्या पदावर तुम्ही
भूमिका. तेच म्हटलं मग
संपूर्ण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत पिंपरी पेंढारमध्ये वीस पंचवीस महिला पुरुष इथं उपोषणाला बसले, ही काय आम्हाला भूषणाव बाब आहे का?
हे घेऊन टाका. हे ती भूषणावच वाटत असेल तुम्हाला.
तुम्ही सहकार्य केलं पाहिजे ना आम्हाला. सह पंचायतीला सहकार्य करत नाही तुम्ही, तुम्हाला काय करायचं ते करा, हे बरोबर नाही.
नाही नाही, तुम्ही बसण्याचा अधिकार दिलाच कसा काय? तुम्ही इथं बसण्याचा अधिकार दिला कसा काय?
लोकशाही आहे.
ग्रामपंचायत आहे, लोकशाही आहे.
व्यक्तिगत
लोकशाही येते मग ग्रामपंचायती पुढं
स्वातंत्र्य आहे ना प्रत्येकाला.
त्यांनी नोटीस दिला आम्हाला, नोटीस
हा, त्यांना व्यक्तिगत स्वातंत्र्य
नोटीस दिली लोकशाही.
तुमचा असं असं होतं, तुमचं वर्चस्व नाहीये ग्रामपंचायतीवर.
आहे ना, ते उपोषणाला बसू शकताय, तो त्यांचा न्याय मागू शकताय. आम्ही कसं काय सांगायचं?
त्यांनी नोटीस दिली, त्यांनी.
त्यांनी जर उपोषणाला बसले तर तुम्ही पण बसायला पाहिजे होतं ना, तुम्हाला पण न्याय हवाय ना.
होऊ द्या ना एक एकाच, त्यांचं झालं मी पण घेतो.
एक एकाच नाही, असं थोडी नाही. मग जरांगे पाटील पण असंच म्हटला.
तुम्ही बंद करा ना या, तुम्ही बंद करा करा माझी पोल्ट्री, माझा व्यवसाय बंद करा, माझ्या पोटावर लात मारा, माझ्या पोटावरती लात मारा.
असं नसतं भाऊ, पण जरा व्यव सगळ्यांच्या याने घ्या ना तुम्ही. अहो तुम्ही त्याच्यात दुसरा पण पूरक व्यवसाय करू शकता. गाई पाळा, मेंढी पाळा, कुठे शेळी पाळा, हे पण पालन होऊ शकतं त्याच्यात.
माझी तीच भूमिका होती.
असं नाहीये,
या महिलेने का स्टंटबाजी केली?
असं नाहीये की तुम्हाला तुम्ही तुमचा व्यवसाय बरखास्त व्हावा.
स्टंटबाजी का केली? ही स्टंटबाजी नको होती मला. हे मी तीन वर्ष सहन करतोय.
तुम्ही कमीत कमी दोघा दोघे भाऊबंद आहात.
मी ताई तुम्हाला पण मी सांगितलं होतं हे मला आवडत नाही असं.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट तुम्ही दोघे एक भाऊबंद आहात, हा
भाऊ
ती म्हणते
विषय घ्या पहिला.
पण मान,
ती म्हणते मला न्याय नाही मिळत, मी काय करणार, मला न्याय नाही मिळतोय.
तुला काय करायचं ते कर, मी काय करू? माझं माझ्या आज रस्त्यावर आणू का सगळी? माझ्यावर एवढं कर्ज आहे की करून ठेवलंय त्या व्यवसायासाठी, का ती देणार आहे मला व्यवसायाला कर्ज?
तुमच्याकडे तुमच्याकडे दुसरीकडे जागा पण आहे का? तुम्ही तो व्यवसाय शिफ्ट करू शकता.
कर्ज भरून देणार आहे का ती? उपोषणाला बसून, उपोषणाला बसली म्हणजे सगळं झालं का?
पण तिला त्रास आहे ना, तो त्रास आहे म्हणून ती बसत.
अहो ती आज तिथे राहायला नाहीये,
ती उद्या पण तिथे राहायला येऊ शकते. तिनं घर बांधलं म्हणजे ते कधी वेड म्हणून बांधलेलं नाहीये.
येऊ द्या ना, येऊ द्या ना. मी कुठं नाही म्हणलं, तिला नको म्हणलो का? तिला माहिती होतं ना ही पोल्ट्री आहे, त्या पोल्ट्रीच्या बाजूला तिचं घर का बांधावा?
हो, तुम्ही कुठे राहता?
जांभळ
तिला जर तिथंच जमीन असेल,
तिथेच ना?
हम्म काय नाही,
तिच्या नावावरती पूरक तेवढीच व्यवसायाला जमीन आहे,
त्याच हद्दीत. त्याच हद्दीत ना?
का मॅडम, मी तुम्हाला व्यवस्थित बोलू का माझ्या पद्धतीने?
तर तिनं कुठं बांधायचं? तुमच्या याच्यात येऊन बांधायला पाहिजे होतं का? हा,
तुम्हाला राग येईल मी बोलतो. मी बोलत नाही आता, तो वाक्य वापरतही नाही आणि बोलतही नाही.
नाही, राग यायचा काहीच प्रश्न नाही.
माणूस थोडा ऍडजस्टमेंट कुठेही पण करतो.
मग तेच आम्ही तुम्हाला सांगतोय, ऍडजस्टमेंट करा, समजून
हा, मी तेच केलंय,
तेच
घ्या.
तिने करायला का नको
तुम्ही
तुम्ही
मी म्हणते, तुम्ही
होतं?
ऍडजस्टमेंट करून घ्या,
ते सहकार्य
तुम्ही काय आमचे
कशाला उगाच भांडण
करा.
दुश्मन नाही कुणाचे,
हे बघा,
वगैरे करता?
लक्षात घ्या.
समजा ती काय आमची कुणी नाही, तुम्ही तर
हा
मी स्पष्ट काय आहे ते माझं मत तुम्हाला मांडलेलं आहे.
आम्हाला दोघं सारखेच आहे. दोघं.
तुम्हाला काय करायचं ते करू शकता तुम्ही.
मार्ग काय नाही.
माझ्या कोंबड्या रस्त्यावरती फेकून द्या तुम्ही, काय माझं म्हणणं नाही.
पण तुम्ही करा ना बंद तुमच्या याने.
मी नाही बंद करू शकत.
मग आम्ही फेकून देईपर्यंत तुम्ही नाही नाही, पण मग आम्ही फेकून देते तर त्यातला आनंद आहे का?
मा माझा व्यवसाय मी हाताने कसा बंद करणार? माझा व्यवसाय हाताने बंद नाही करू शकत.
आम्ही तिथं येऊन फेकून द्यायचा त्यात आनंद आहे का?
मी आज तिथं माझा जीव वाचलाय अख्खा.
मग आम्ही तुम्हाला विनंती करतोय ना बा, तुम्ही करा संजनाने.
तुम्ही विनंती करू नका, करा तुम्ही काही पण करा.
तुमच्या तिकडं वरती पोलट्री आहे त्याच्यात सोय ठेवून.
मॅडम, मी तुम्हाला काय सांगितलं, माझी फक्त ती तीन हजार कॅपॅसिटीची पोल्ट्री आहे, त्याच्यात अडीच हजार पक्षी आहेत आज. त्याच्यावरती तुम्हाला काय ऍक्शन घेता येईल ती घेऊ शकता. मी मराठीत बोलतो, इंग्लिशमध्ये नाही.
नाही नाही, तुमचं काय म्हणणं आहे बाब, तुमचं काय म्हणणं आहे शेवट?
माझं म्हणणं, मी इथून मागं लिहून दिलं तर प्रांजळपणे, आता ते होऊ शकत नाही, आता बंद सुद्धा होऊ शकत नाही.
हॅलो हॅलो,
वाणी साहेब,
ते वाणी साहेब
ग्रामपंचायत.
आम्ही म्हणतो का आम्ही आमचं म्हणणं ब- प्रशासनाला मांडतो, पाहिजे लेखी पाहिजे लेखी देतो. प्रशासनाने योग्य ते आम्हाला आदेश द्यावेत, स्पष्ट आदेश द्यावेत.
स्पष्ट आदेश.
असं छुप छु हे नकोय, स्पष्ट आदेश द्यावे, योग्य ती कारवाई आम्ही करू. प्रशासनाने आम्हाला स्पष्ट आदेश तसे द्यावेत.
आलेलो आहे, माझा बीपी हाय होते. मला हे विषय करून करून आहे ना टेन्शन आले.
आता तुमचा बीपी हाय होते, पण तुमच्यामुळे बाकीच्यांना किती त्रास आहे. तुमच्या एकट्याचा बीपी हाय होतोय, किती माणसं बसून आहे.
ते तुम्ही बघा, तुम्हाला ते आवडता आलेलं नाही, तुम्हाला ते आवडता आलेलं नाही.
नाही नाही, आवडता नाही आले का असं
नाही, तुम्ही सहकार्य केलं,
मी
तुम्ही सहकार्य
प्रश्न सोडवला
सहकार्य करणार पण नाही आता.
केल्यावर कसं काय?
तर तुमचाही बीपी व्यवस्थित राहील आणि त्यांची प्रकृती तर चांगली राहील ना.
मी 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 आता सहकार्य, माझ्याकडून सहकार्याची भूमिकाच घ्यायची नाही आता. माझ्याकडून आहे ना सहकार्य आता कुठलंच होणार नाही. मी इथून मागं वेळोवेळी ताई तुम्हाला सांगत होतो, मी बंद करणार.
असं नाही, नितीन मार्ग काढला पाहिजे, असं मार्ग
नाही नाही, मार्ग काय
नाही नाही, तुम्ही तुम्ही माझ्या संगती समजुतीने बोलू पण नका तसं.
काढला पाहिजे.
मी सहकार्याची मी एकाही व्यक्तीला कधी असं उलट कधी बोलली नाही. तुम्ही मला दाखवून द्यायचं गावामध्ये आजपर्यंत. ही मिटिंग सोडली ना, नाही, मी सहकार्य करू शकत नाही.
उलट नाही, मग आता द्या ना तुम्ही, काय आता सहकार्य करा ना काय.
मला पण आता टेन्शन आलंय, मी जातो. राम राम घेतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.